आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
मुक्त वातावरणात निवडणुकांसाठी पोलीस यंत्रणा कटिबद्ध. विशेष पोलीस महानिरीक्षक शशिकांत महावरकर. आदर्श आचारसंहितेत निर्भयतेने मतदान याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येक मतदाराला आपले मतदानाचे पवित्र पवित्र कर्तव्य पार पाडण्यासाठी भयमुक्त वातावरण सहाय्यभूत ठरते. निवडणुकीच्या सर्व प्रक्रिया आदर्श आचारसंहितेप्रमाणे पार पाडाव्यात यासाठी कायदा व सुव्यवस्था चोख ठेवण्याची जबाबदारी प्रशासन व पोलीस विभागावर आहे. तेलंगणा, कर्नाटक या दोन राज्यांच्या 200 किलोमीटर सीमा असलेल्या नांदेड जिल्ह्यातील व शेजारील जिल्ह्यातील भयमुक्त वातावरणासाठी निर्मल, आदिलाबाद, कामारेड्डी, बीदर, निजामाबाद या जिल्ह्यातील पोलीस विभागाचा परस्पर समन्वय अत्यंत महत्त्वाचा आहे, असे प्रतिपादन विशेष पोलीस महानिरीक्षक शशिकांत महावरकर यांनी केले. कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने शेजारच्या तेलंगणा व कर्नाटक राज्यातील निजामाबाद, बीदर, कामारेड्डी, निर्मल, आदिलाबाद या जिल्ह्यातील प्रशासन व पोलीस विभागाशी परस्पर समन्वय हा महत्त्वाचा आहे. कोणत्याही परिस्थितीत गुन्हेगारीला आळा घालण्याची दक्षता पोलीस प्रशासन घेते आहे. शेजारील जिल्ह्याच्या सीमावर विशेष पोलीस चौकी तयार करण्यात आल्या आहेत. गुन्हेगारांवर तात्काळ कारवाई करून त्यांचा बंदोबस्त करण्याच्या सूचना सर्व पोलीस यंत्रणेला दिल्या असून नेहमीसाठीच ही दक्षता घेत आहोत, असे नांदेडचे विशेष पोलीस महानिरीक्षक शशिकांत महावरकर यांनी सांगितले. नुकत्याच झालेल्या तेलंगणाच्या निवडणुकीत शेजारील जिल्हा प्रशासनाच्या समन्वयातून एक चांगला अनुभव आपण घेतला आहे. या अनुभवाला अधोरेखित करून पुढील निवडणुका अधिक चांगल्या भयमुक्त वातावरणात पार पडतील, असा विश्वास जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी निजामाबादचे पोलीस आयुक्त कमलेश्वर शिंगेनावर यांनी सीमेवरील गावांचा आढावा सादर केला. याचबरोबर निर्मल, आदिलाबाद, बीदर, कामारेड्डी या जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांनी सीमावर्ती गावातून गुटखा, इतर बंदी असलेल्या पदार्थाची छुपी होणारी वाहतूक, निवडणूक काळात घ्यावयाची काळजी याबाबत सविस्तर चर्चा केली. बैठकीचे संचलन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी केले. अतिरिक्त पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी सादरीकरणाद्वारे नांदेड जिल्ह्यातील सीमावर्ती गावांचा आलेख ठेवला.